माझा क्लासमेट जो माझा शेजारी देखील होता, एमबीए केल्यानंतर एका बँकेमध्ये नोकरी करू लागला, तर मी सीएसएसची तयारी करू लागलो. जेव्हा माझ्या क्लासमेटला पहिला पगार 40,000 मिळाला, तेव्हा त्याच्या वडिलांनी शेजारच्या सगळ्या लोकांना मिठाई वाटली. आमच्या घरी देखील पेढ्यांचा बॉक्स आला. माझ्या वडिलांनी विचारलं की कोणत्या आनंदात पेढे वाटत आहेस? तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाला पहिला पगार मिळाला आहे आणि त्याच आनंदात मी सगळ्यांना पेढे वाटले आहेत. तेव्हा माझे वडील मला विचारू लागले, बेटा तुला नोकरी कधी लागेल? मी बाबांकडून 6 महिन्यांचा वेळ मागितला. 6 महिन्यांनंतर सीएसएसचे पेपर होणार होते. सीएसएसच्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये देखील मी फेल झालो. तेव्हा वडिलांनी चपलेने मारत मारत मला घराच्या बाहेर काढलं. मी पुस्तकांचा गठ्ठा उचलला आणि घरातून बाहेर निघालो. पूर्ण दिवस मजुरी करायचो आणि रात्री डोळ्यात अश्रू आणून अभ्यास करायचो. आतून मी पूर्णपणे तुटून गेलो होतो, परंतु मेहनत सुरूच ठेवली. तिसऱ्या आणि शेवटच्या प्रयत्नात मी सीएसएस पास केलं. तेव्हा रिझल्ट पाहून चक्कर येऊन खाली पडलो. लोकांनी मला उचललं आणि दवाखान्यात घेऊन गेले. तेव्हा तिथे मी 5वीला होतो. तेव्हा वडिलांनी मला सल्ला दिला होता, बेटा मन लावून अभ्यास कर, कारण की आपल्या कुटुंबात कोणीही 10वीपर्यंत देखील शिकला नाही आणि माझं खूप मोठं स्वप्न आहे की ना फक्त तू तुझं शिक्षण पूर्ण करावं, तर एक मोठा अधिकारी होऊन चांगलं नाव कमवावं. वडिलांचं ते बोलणं माझ्या मनात बसलं. मी दिवस रात्र मेहनत करू लागलो. लहान वयातच मी माझा टार्गेट सेट केला होता. आईला लोकांच्या घरात काम करताना पाहायचो तेव्हा मला खूप वाईट वाटायचं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझी आई लोकांच्या घरी साफसफाई करायची. एका घरातून साफसफाई करून दुसऱ्या घरात दाखल व्हायची आणि मग थकून संध्याकाळी घरी परत यायची. तेव्हा बाबा तिच्यासोबत भांडण करायचे. लहानपणापासून मी हेच पाहत आलो आहे. बाबा कोणत्याही किमतीत तिच्यावर खुश नसायचे. तर माझी आई खूप प्रयत्न करायची माझ्या शिक्षणासाठी, परंतु लोकांच्या घरात काम करणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. याशिवाय आमचं घर देखील सांभाळत होती. परंतु इतकं करून देखील बाबा आईला सतत ओरडत राहायचे आणि कधी कधी तर आमच्या समोरच आईला मारहाण करायला सुरुवात करायचे. मला आजपर्यंत आठवते, जेव्हा 10वीची परीक्षा होती, मी घराच्या टेरेसवर अभ्यासामध्ये मग्न होतो. तेव्हा खालून आईच्या ओरडण्याचा आवाज येत होता. मी धावतच खाली गेलो. पाहिलं तर आईला बाबा खूप वाईट पद्धतीने मारत होते. मी बाबांच्या समोर गेलो, हात जोडून विनवणी करू लागलो, बोलू लागलो, देवासाठी आईला मारू नका, ती आजारी आहे आणि उद्यापासून माझे पेपर सुरू होणार आहेत. जर तुम्ही आईसोबत असंच वागत राहिलात तर मला अभ्यास करता येणार नाही. खरं तर बाबांनीच मला सांगितलं होतं की शिकून मोठा माणूस व्हायचा आहे, परंतु त्यावेळेला बाबांनी मला कानाखाली लगावली आणि सांगितलं की इथून चालता हो, खड्ड्यात गेला तुझा अभ्यास. मी पुन्हा परत टेरेसवर गेलो, रडत राहिलो. मनामध्ये हाच विचार करत राहिलो की माझं नशीब देखील कसं आहे, ज्याला अभ्यास करण्यासाठी चांगलं वातावरण देखील मिळत नाही. त्याच परिस्थितीत ना फक्त मी 10वीची परीक्षा पास केली तर चांगल्या मार्क्सने पास झालो, परंतु बाबांना माझ्या या यशाने काहीच फरक पडत नव्हता. मी हैराण होतो. जो बाप लहानपणी मला अभ्यासामध्ये लक्ष दे, अभ्यासामध्ये रुची घे असे सल्ले देत होता, आता तोच बाप माझ्या अभ्यासाच्या बाबतीत इतका बेफिकर कसा काय आहे?
खरं तर घरात असं काही टेन्शन नव्हतं, त्यांना असं काही टेन्शन देखील नव्हतं, तरी देखील ते आईलाच मारायचे. आणि कधी कधी मला असं वाटायचं की बाबांच्या मनातून आईबद्दलचं प्रेम पूर्ण निघून गेलं आहे, त्यांच्या मनाची शांती गेली आहे, त्यामुळेच त्यांना जगाची कसलीच पर्वा नव्हती. माझं कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं. क्लासमध्येच बसलो होतो तेव्हा माझा मित्र धावत धावत माझ्याजवळ आला आणि मला सांगू लागला, तुझ्या आईचा मृत्यू झाला आहे. मला असं वाटलं जणू काय माझ्या डोक्यावर आभाळ कोसळलं आहे. मी अणवाणी पायाने धावत धावत घराकडे निघालो. परिसरातील लोक आमच्या घरामध्ये जमा झाले होते. बायकांच्या रडण्याचा आवाज येत होता, परंतु सर्वात जास्त आवाज बाबांचा होता. ते म्हणत होतो, मी तर लुटलो गेलो, बर्बाद झालो, माझी बायको मला सोडून निघून गेली. बाबा शेजारच्या लोकांना सांगत होते की आई टेरेसवर कपडे वाळत टाकायला गेली होती आणि परत येताना तिचा पाय घसरला, त्यामुळे ती खाली पडली आणि डोक्याला खोल जखम झाली आणि तिचा मृत्यू झाला. आई असं अचानक मला सोडून जाणं हा माझ्यासाठी खूप मोठा धक्का होता. कित्येक महिने मी कॉलेजला जाऊ शकलो नाही, कारण की आता माझा अभ्यासात मन लागत नव्हतं. कामांमध्ये बाबांची मदत करायचो आणि त्याशिवाय आईच्या फोटोसमोर बसून सतत रडत राहायचो. माझं मन करायचं की असंच आईच्या फोटोसमोर बसून राहावं आणि आईसोबत बोलत राहावं. काही महिन्यांनंतर बाबांनी दुसरं लग्न केलं आणि कमनशिबाने माझी सावत्र आई खूपच अत्याचारी निघाली. तिने घरात येताच बाबांना सल्ला दिला की नचिकेतचं शिक्षण बंद करा आणि याला तुमच्यासोबत कामाला घेऊन जा. तुम्ही वर्कशॉपमध्ये एकटेच असता, थोडं बहुत हा काम शिकेल तेव्हा तुमच्याच कामी येईल. परंतु बाबा तिला हेच म्हणाले की नचिकेत अभ्यासात खूप हुशार आहे, जर उद्या त्याला नोकरी लागली तर फायदा माझाच आहे. आता या प्रतीक्षेत बाबा होते की 2-3 वर्षांनंतर जसं माझं शिक्षण पूर्ण होईल तेव्हा मला चांगली नोकरी मिळेल. परंतु MBAची एक्झामनंतर मी अभ्यासासोबत CSSची तयारी सुरू केली होती. अधिकारी व्हावं हा माझं एक स्वप्न होतं आणि मला ते स्वप्न पूर्ण करायचं होतं. दिवस रात्र मी मेहनत करत होतो, परंतु कधीही कोणासोबत ही गोष्ट शेअर केली नाही. मी शांत राहून मेहनत करत होतो. लोक हाच विचार करत होते की मी माझा पुढचा अभ्यास करत आहे, कोर्सचा अभ्यास करत आहे. खरं तर मी माझ्या त्या कोर्ससोबत स्पर्धा परीक्षेची देखील तयारी करत होतो. स्पर्धा परीक्षेच्या पहिल्या प्रयत्नात मी अपयशी झालो, परंतु मला खूप सारा अनुभव मिळाला आणि मला या गोष्टीचा अंदाज आला होता की कोणत्या विषयात मी कमजोर आहे आणि मला यशस्वी होण्यासाठी काय करायला पाहिजे. माझा मित्र आणि शेजारी, याचं नाव अजिंक्य होतं, तो देखील माझ्यासोबत शिकत होता. आम्ही दोघं मिळून MBA करत होतो. अजिंक्यने मला सल्ला दिला होता की MBA करूया. जसं MBAचे शिक्षण पूर्ण झालं, अजिंक्यने वेगवेगळ्या बँकमध्ये अप्लाय करायला सुरुवात केली. सुरुवातीला मला देखील त्याने या गोष्टीचा सल्ला दिला, कारण की 6 महिने अजूनही परीक्षेला बाकी होते, परंतु मला माझ्या स्पर्धा परीक्षांची तयारी पूर्ण करायची होती. मी जॉबसाठी अजिबातच अप्लाय केला नाही. अजिंक्यला एका बँकेमध्ये नोकरी लागली. अजिंक्यचे वडील स्वतःच्या मुलाच्या नोकरीमुळे खूपच खुश होते, कारण की त्याला देखील नोकरीची गरज होती.
जेव्हा त्याला पहिला पगार मिळाला तेव्हा अजिंक्यच्या बापाने पूर्णच्या पूर्ण पगार खर्च केला. आसपासच्या लोकांना मिठाई वाटली, मंदिरात दानधर्म केला. अजिंक्यचा लहान भाऊ मिठाईचा बॉक्स घेऊन घरी आला तेव्हा बाबा बोलू लागले, बेटा कोणत्या आनंदात मिठाई वाटत आहेस? तेव्हा तो बोलू लागला की माझ्या मोठ्या भावाला नोकरी लागली आहे आणि आता त्याला पहिला पगार मिळाला आहे. त्याच आनंदात बाबांनी सगळ्यांच्या घरात एक मिठाईचा बॉक्स द्यायला सांगितलं आहे. हे ऐकून बाबांचा चेहराच पडला. ते माझ्याजवळ आले आणि त्यावेळेला मी अभ्यासामध्ये मग्न होतो. बाबा मला बोलू लागले, बेटा अजिंक्य तुझाच क्लासमेट होता आणि त्याला नोकरी देखील लागली. खरं तर त्याच्या बापाने मला सांगितलं नव्हतं, परंतु आता त्याच्या मुलाला पहिला पगार मिळाला आहे, त्यामुळे त्याने हा आनंद साजरा केला आहे. तू कधी नोकरी करशील? मी बाबांना म्हणालो, बाबा माझ्यावर विश्वास ठेवा, 6 महिन्याचा मला वेळ द्या. माझी परीक्षा 6 महिन्यांनंतर आहे. मला एक मोठा अधिकारी व्हायचा आहे आणि मी मोठा अधिकारी होईन आणि त्याचे खूप चान्सेस आहेत. फक्त मला 6 महिन्याची वेळ द्या. बाबा बोलू लागले, ठीक आहे, मी तुला 6 महिन्यांचा वेळ देतो, परंतु त्यापेक्षा जास्त वेळ मी तुला देणार नाही. मी बाबांचे आभार मानले. दिवस रात्र अभ्यास करू लागलो. माझा हा दुसरा चान्स होता आणि तयारी देखील खूप चांगली झाली होती. त्यानंतर दुसऱ्यांदा CSS एक्झाममध्ये अपियर झालो. मी परीक्षेत तर पास झालो, परंतु माझी इंटरव्ह्यू क्लिअर झाली नाही. मी परीक्षेला पास होणं हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. माझ्या खूप साऱ्या टीचर्सने मला धीर दिला, मला प्रोत्साहन दिलं आणि बोलू लागले की जर तू अशाच प्रकारे प्रयत्न सुरू ठेवलेस तर तिसऱ्या प्रयत्नात तुला नक्कीच यश मिळेल. त्यांनी त्या परिस्थितीत मला खूप सपोर्ट केला आणि सांगितलं की 1 वर्ष अजून मेहनत केलीस तर तुझा इंटरव्ह्यू क्लिअर होईल. मी देखील हाच विचार करत होतो की जर मला अजून एक संधी दिली गेली तर मी यावेळेला नक्कीच यशस्वी होईल. परंतु मला टेन्शन बाबांचं होतं, कारण की बाबा माझ्या नोकरीसाठी अगदी अधीर होते. याच दरम्यान बाबांची भेट अजिंक्यसोबत झाली. अजिंक्य बाईकवरून बँकेतून परत येत होता तेव्हा बाबांनी हात हलवून त्याला थांबवलं, त्याच्याकडून लिफ्ट मागितली. बाईकवर नेताना अजिंक्यने बाबांना एक गोष्ट सांगितली ज्यामुळे बाबांचा पारा खूपच वाढला. अजिंक्यने बाबांना विचारलं की तुमचा मुलगा नोकरी का करत नाही? बाबांनी त्याला उत्तर दिलं की तो कोणत्या तरी परीक्षेच्या अभ्यासामध्ये बिझी आहे आणि सांगतो की मोठा अधिकारी होईल, तो अधिकारी होण्याची तयारी करत आहे. अजिंक्य बाबांच्या त्या बोलण्यावर हसू लागला आणि बोलू लागला, तुमचा मुलगा खूप मोठी चूक करत आहे, तो तुम्हाला मूर्ख बनवत आहे. तो ज्या परीक्षेची तयारी करत आहे ती परीक्षा देशाची सर्वात मोठी परीक्षा आहे आणि तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा, तो त्यामध्ये अजिबातच यशस्वी होणार नाही. तो पहिल्यांदा नाही तर तिसऱ्यांदा परीक्षा देत आहे आणि त्याने एकदा नाही तर दोनदा परीक्षा दिली आहे आणि अजूनपर्यंत तो त्यात यशस्वी झाला नाही. त्याशिवाय त्याने बाबांना हे देखील सांगितलं की जेव्हा मी जॉबसाठी अप्लाय केला होता तेव्हा मी नचिकेतला सांगितलं होतं की तू देखील अप्लाय कर, तू गरीब घरातला मुलगा आहेस, 4 पैसे घरी येतील तेव्हा तुझ्या घरातली परिस्थिती सुधारेल. परंतु तरी देखील तुमच्या मुलाने जॉबसाठी अप्लाय केला नाही आणि बोलू लागला, अशी छोटी मोठी नोकरी मी करणार नाही, मला तर मोठा अधिकारी व्हायचा आहे. काका, तर तुम्हीच सांगा, या देशामध्ये मोठा अधिकारी होणं ही काही सोपी गोष्ट आहे का? सगळीकडे लाच घेणारे लोक हजर आहेत, पैशांशिवाय तर कोणतीच मोठी पोस्ट मिळू शकत नाही.
मी ही गोष्ट नचिकेतला सांगितली होती, परंतु माझ्या कोणत्याच समजावण्याचा त्याच्यावर परिणाम झाला नाही. बाबा त्याचं बोलणं अगदी शांतपणे ऐकत होते. अजिंक्य बोलू लागला, काका तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक सांगू का? खरी परिस्थिती तर ही आहे की तुमच्या कष्टाची, तुमच्या मेहनतीची त्याला जाणीवच नाही. त्यामुळेच तो नोकरी करू इच्छित नाही. तुम्ही दिवसभर वर्कशॉपमध्ये काम करता, परंतु त्याला या गोष्टीची अजिबात जाणीव नाही की त्याचा बाप गरमीमध्ये किती काम करतोय. अजिंक्यने माझ्या वडिलांना असं का सांगितलं मला माहीत नाही. मी तर कधीच त्याच्याबद्दल वाईट चिंतलं नव्हतं, परंतु त्याच्या डोक्यात माहीत नाही कोणती खिचडी शिजत होती. माझ्या विरुद्ध बाबांना भडकवलं. खरं तर त्याला समजलं होतं की दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मी परीक्षा पास झालो आहे आणि त्याला या गोष्टीची खात्री देखील होती की जर हा असाच मेहनत करत राहिला तर तिसऱ्या प्रयत्नात नक्कीच यशस्वी होईल. बाबा जेव्हा घरी आले तेव्हा रागाने लालबुंद झालेले होते. ते माझी वाट पाहू लागले. मी त्यावेळेला लायब्ररीत होतो. मी मेहनत करणं सोडलं नव्हतं. जेव्हा संध्याकाळी घरी आलो तेव्हा बाबा माझीच वाट पाहत होते. मला बोलू लागले, काय मग अधिकारी साहेब, तुमच्या परीक्षेचं काय झालं? मी म्हणालो, बाबा मी एक पाऊल पुढे टाकलं आहे. मी परीक्षेत पास झालो आहे, परंतु इंटरव्ह्यूमध्ये पास झालो नाही. बस मग पुढे काय होणार होतं? माझ्या त्या बोलण्यावर बाबांना खूप राग आला. मी बाबांना म्हणालो, मी छोटी मोठी नोकरी करेन, सोबतच तयारी देखील सुरू ठेवेन. परंतु बाबांनी काहीच ऐकलं नाही. काठी हातात घेतली आणि मला मारायला सुरुवात केली. आता बाबांचा आवाज ऐकून शेजारचे जमा झाले. पूर्ण परिसर आमच्या घरातला तमाशा पाहत होता. या तमाशाचा मुख्य नायक तर मीच होतो. परिसरातील बायका डोकावून डोकावून आम्हाला पाहत होत्या. तोंडावर पदर ठेवून आम्हाला हसत होत्या. तर माझी सावत्र आई माझ्या बापाला अजूनच भडकवत होती. मारा याला, हा आयता जाणून बुजून नोकरी करत नाही, जेणेकरून तुम्ही नेहमीच असा घाम गाळत राहावा. परिसरातील काही वयस्कर मंडळी बाबांच्या जवळ आले. बोलू लागले, तरुण मुलावर हात उचलायचा नसतो. परंतु बाबा कुणाचं काहीच ऐकत नव्हते. ते सारखे सारखे मला मारत होते. जेव्हा मारून मारून थकले तेव्हा मला ओढत ओढत घराच्या बाहेर आणलं आणि धक्के मारून हकलवून लावलं. बोलू लागले, चालता हो इथून, पुन्हा मला माझ्या घरामध्ये तुझं तोंड दाखवू नकोस. मी तुझं शिक्षण पूर्ण होण्याची वाट पाहत राहिलो की त्यानंतर तू नोकरी करशील, मला थोडा आराम देशील. परंतु तू तर आम्हालाच मूर्ख बनवलंस. तुझ्यासारखा नालायक माणूस कधीच अधिकारी होऊ शकत नाही. किती नशीबवान आहे अजिंक्य आणि त्याचा बाप. काश माझा मुलगा देखील अजिंक्यसारखाच असता, परंतु तू तर हरामी आहेस. मी बाबांचं बोलणं ऐकत राहिलो. आता तर माझी सगळी पुस्तकं देखील बाबांनी गल्लीत फेकून दिली होती, जी मला परीक्षेसाठी उपयोगी पडत होती. मी ती पुस्तकं गोळा केली, एक गठ्ठा बनवला आणि घरातून निघून गेलो. मी जेव्हा तिथून जात होतो तेव्हा बाबांनी मला पुन्हा आठवण करून दिली, काहीही होऊ देत, परंतु घरी परत येऊ नकोस. मला कोणत्याही किमतीत घर सोडायचं नव्हतं, परंतु आता माझी मजबुरी होती. माझं त्या घरावर प्रेम होतं. घरातला एकच व्यक्ती माझ्यावर प्रेम करत होता आणि ती होती माझी आई, जी हे जग सोडून गेली होती. मी रडत रडत घरातून बाहेर निघालो आणि स्मशानभूमीत गेलो, जिथे आईवर अंत्यसंस्कार झाले होते. तिथे बराच वेळ रडत राहिलो, तिच्यासोबत बोलत राहिलो, माझ्या मनाची अवस्था सांगत राहिलो.
खूप वेळ मी त्या स्मशानामध्ये बसून राहिलो. माहीत नाही मला कधी झोप लागली. रात्रीचा अंधार झाला होता. तेव्हा तिथल्या माणसाने मला झोपेतून जागं केलं. मला माहीत नव्हतं की आता मी कुठे राहणार, परंतु हे माहीत होतं की आता मला परत घरी जायचं नाही. बाबाने मला खूप मारलं होतं आणि माझी इच्छा असती तर मी बाबांना अडवू शकलो असतो, परंतु मी असं केलं नाही. मी तर आयुष्यात कधीच बाबांसोबत मोठ्या आवाजात देखील बोललो नव्हतो. मला एका आधाराची गरज होती. विचार करू लागलो, कोणाकडे जाऊ? इच्छा नसून देखील अजिंक्यजवळ गेलो. मला माहीत होतं की त्याचे एक घर आहे जे खूप वर्षांपासून रिकामं पडलेलं आहे. मी अजिंक्यकडे विनंती केली की त्या भाड्याच्या घरामध्ये मला राहण्याची परवानगी दे. तुला तर माहीत आहे बाबांनी माझ्यासोबत काय केलं आहे. माझ्याकडे आता कोणताच आधार नाही. तू माझ्या लहानपणीचा मित्र आहेस आणि माझ्या या कठीण प्रसंगात तू माझी साथ देशील अशी मला आशा आहे. अजिंक्य बोलू लागला की बाबांना विचारून मी तुला सांगतो, कारण की बाबांच्या परवानगीशिवाय मी तुला त्या घरात राहण्याची परवानगी देऊ शकत नाही, नाहीतर बाबा माझ्यावर रागावतील. थोड्या वेळात अजिंक्य पुन्हा माझ्याजवळ आला आणि मला सांगितलं की बाबांनी नकार दिला आहे. माहीत नाही तो त्याच्या बाबांसोबत बोलला होता की नाही, परंतु तो मला बोलू लागला की मी मजबूर आहे. आता ते घर ते कोणाला तरी भाड्याने देणार आहेत आणि त्याचं भाडं 10,000 रुपये आहे. जर तू 10,000 रुपये the less तर तुला त्या घरात राहण्याची परवानगी मिळू शकते. मी शांतपणे तिथून परत गेलो, कारण की माझ्या खिशात तर एक रुपया देखील नव्हता. मी रडत देखील होतो आणि सोबत विचार देखील करत होतो की कसा जमाना आला आहे. परंतु अजिंक्यकडून माझी कोणतीच अपेक्षा नव्हती. तो माझा सख्खा भाऊ नव्हता. माझ्या सख्ख्या बापाने मला घराबाहेर काढलं, मग परक्यांकडून मी कोणती अपेक्षा करू शकत होतो? दिवसा एका मिलमध्ये काम करू लागलो. दिवसभर मिलमध्ये काम करायचो आणि रात्री पार्कमध्ये झोपायचो. 2 रात्री मी अशाच घालवल्या, परंतु त्यानंतर पार्कमध्ये देखील जागा मिळाली नाही, कारण की पार्कच्या सिक्युरिटी गार्डने मला तिथून हकलवून लावलं, हे सांगून की ते रात्र घालवण्याची परवानगी नाही. मी एका मंदिरात जाऊन राहू लागलो. तिथे मला डोक्यावर छप्पर मिळत होतं, सोबतच थोडं बहुत खायला देखील मिळायचं. परंतु प्रॉब्लेम हा होता की मी तिथे अभ्यास करू शकत नव्हतो, कारण की प्रत्येक वेळेला मंदिरात गर्दी असायची आणि गोंधळ देखील खूप जास्त होता. रात्रभर लोक तिथे ये जा करायचे. समजत नव्हतं की मी काय करावं. पुस्तकं सांभाळून ठेवणं ही देखील एक खूप मोठी समस्या होती, कारण की सकाळी जसं मी कामासाठी जायचो तेव्हा मला पुस्तकांचं खूप टेन्शन यायचं की कोणी पुस्तक घेऊन तर जाणार नाही ना, कारण की ती महागडी पुस्तकं होती. तीच पुस्तकं माझा आधार होती. मी त्या मंदिराच्या गोंधळात अभ्यास करण्याचा प्रयत्न केला, परंतु लोकांच्या आवाजामुळे अभ्यास करू शकलो नाही. नाईलाजाने पुस्तकं उचलली आणि एका सुनसान रस्त्यावर लाईटच्या खाली अभ्यास करायला सुरुवात केली. ते थंडीचे दिवस होते. थंडीमुळे माझं शरीर थरथरत होतं आणि माझ्याजवळ चादर देखील नव्हती. तरी देखील मी मेहनत करत राहिलो. मला माहीत नव्हतं की मी माझ्या या शेवटच्या प्रयत्नात यशस्वी होईन की नाही, परंतु माझ्या शेवटच्या प्रयत्नात मला खूप मेहनत करायची होती, जेणेकरून त्यानंतर मला या गोष्टीचा पश्चाताप होऊ नये की मुक्काम जवळ होतं, परंतु मी नीट अभ्यास करू शकलो नाही.
मी तिथे रस्त्याच्या कडेला खांबाच्या खाली अभ्यासामध्ये मग्न होतो की कुठून तरी भटक्या कुत्र्यांचा कळप माझ्याजवळ आला. त्याने मला पाहताच माझ्यावर भुंकायला सुरुवात केली आणि त्याच्या भुंकण्याचा आवाज ऐकून इतर भटके कुत्रे देखील माझ्या आसपास जमा होऊ लागले. सगळीकडून कुत्र्यांनी मला घेराव घातला होता आणि मला चावण्याचा प्रयत्न करत होते. मी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो. कोणाला मदतीसाठी बोलावू देखील शकत नव्हतो, कारण की रात्रीचा 1 वाजला होता. सर्व लोक आपापल्या घरात अगदी आरामात झोपले होते, तर मी मात्र अर्ध्या रात्री कुत्र्यांच्या मध्ये अडकलो होतो. मी स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, इकडे तिकडे पाहिलं, परंतु कुत्र्यांनी माझ्यावर हल्ला केला. पाहता पाहता ते माझ्यावर तुटून पडले. कदाचित खूप वेळेपासून उपाशी होते, त्यांना मला खायचं होतं. खूप प्रयत्न केल्यानंतर देखील मी स्वतःला कुत्र्यांच्या तावडीतून सोडवू शकलो नाही. मी ओरडत होतो, किंचाळत होतो, परंतु कोणीही माझी मदत करू शकला नाही. हे तर देवाचे आभार की तिथे मंदिरात एक पुजारी होते. त्यांनी माझा आवाज ऐकला आणि मला तिथे पाहिलं. तेव्हा मंदिरातून बाहेर आले आणि माझी मदत केली. कुत्रे मला चावत होते. पुजाऱ्याने काठीच्या मदतीने कुत्र्यांना तिथून हकलवून लावलं आणि जखमी अवस्थेत मला मंदिरात घेऊन आले. मग मला एका पलंगावर झोपवलं आणि दवाखान्यात घेऊन गेले. त्यांनी मला इंजेक्शन देखील मारलं आणि मलमपट्टी देखील केली. ते पुन्हा मला मंदिरात घेऊन आले आणि मला विचारू लागले की तू कोण आहेस आणि अशा अवस्थेत का आहेस? रात्री असा कुत्र्याचा शिकारी कसा काय बनलास? मी पुजाऱ्यांना माझी सगळी दुःखी कहाणी सांगितली. माझी कहाणी ऐकल्यानंतर पुजाऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं, परंतु त्यानंतर पुजाऱ्यांनी मला धीर दिला आणि बोलू लागले, टेन्शन घेण्याची गरज नाही. तू खूप चांगला माणूस आहेस आणि सध्या कठीण प्रसंगात आहेस, परंतु देवाच्या कृपेने एक दिवस या कठीण प्रसंगातून देखील नक्की बाहेर येशील. आणि मला तुझ्या बापाची खूपच कीव येते, ज्याने तुझ्यासारख्या मुलाची किंमत केली नाही, कदर केली नाही. देव तुझ्या बापाला चांगली बुद्धी देव. त्या पुजाऱ्याने त्याच्या खोलीमध्ये मला राहण्याची परवानगी दिली. आता राहण्याचा प्रॉब्लेम तर दूर झाला होता आणि पुजाऱ्याने मला हे देखील सांगितलं, तुला जेवणाची काळजी घेण्याची गरज नाही. या परिसरातील लोक मला जेवण आणून देतात, त्यातलं जेवण मी तुला देखील देईन आणि मग तुला देखील आरामात जेवण इथे मिळेल. परंतु मी पुजाऱ्याला हे सांगितलं की मला तुमच्यावर ओझं बनायचं नाही. तुम्ही या परिस्थितीत मला राहायला जागा देऊन माझ्यावर खूप उपकार केलेत आणि हेच माझ्यासाठी खूप आहे. मी जेवण प्रसादातलंच काहीतरी खात जाईन. आता फक्त इथे शांतपणे माझा अभ्यास करू इच्छितो. मी पुन्हा परत माझ्या आयुष्याला सुरुवात केली. भूतकाळातल्या त्या दुःखद घटना विसरू इच्छित होतो, कारण की भूतकाळात माझ्यासोबत खूप वाईट प्रसंग घडले होते आणि शेजाऱ्यांनी मला जाताना जे सांगितलं होतं ते मला आजपर्यंत आठवते. शेजाऱ्याने मला सांगितलं होतं की तुझ्या आईसोबत कोणताही अपघात झाला नव्हता. खरं तर त्या दिवशी तुझ्या बापाने तुझ्या आईला खूप मारलं होतं. आयुष्यात पहिल्यांदाच तुझी आई तुझ्या बापाच्या समोर उभी राहिली होती. ती ओरडतच त्याला बोलत होती की सहनशक्तीची एक मर्यादा असते. मागच्या 15 वर्षांपासून मी हा अत्याचार सहन करते. मी देखील माणूस आहे. आता अजून मला अत्याचार सहन होत नाही. जे अत्याचार तू माझ्यावर केले आहेस त्याची तुला नक्कीच शिक्षा देईन. मी तुला अजिबात माफ करणार नाही.
बस, हे ऐकताच तुझ्या बापाने एक मोठी काठी उचलली आणि तुझ्या आईच्या डोक्यात मारली. त्याला माहीत नव्हतं की ही काठी तुझ्या आईचा जीव घेईल, परंतु रागात जी काठी त्याने तुझ्या आईच्या डोक्यावर मारली यामुळे ती खाली कोसळली. त्यावेळेला मी माझ्या घराच्या टेरेसवरून सर्व काही पाहत होते. ती शेवटची पडली होती आणि मग परत उठलीच नाही. तुझ्या बापाने तुझ्या आईची नस चेक केली आणि जेव्हा त्याला समजलं की तुझी आई आता जिवंत नाही, तेव्हा त्याने रडायला सुरुवात केली की माझी बायको जगातून निघून गेली, मी एकटा राहिलो, अशा प्रकारे काहीतरी बोलू लागला. मी हे सगळं कोणाला सांगितलं नाही, कारण की मला या भानगडीत पडायचं नव्हतं. आजपर्यंत जितके अत्याचार माझ्या वडिलांनी केले होते मी ते सहन करत राहिलो, परंतु ज्या प्रकारे त्याने माझ्या आईचा जीव घेतला हे मी सहन करू शकत नव्हतो. आणि त्याच दिवशी मला बाबांचा तिरस्कार वाटू लागला. खूप साऱ्या गोष्टी होत्या ज्या मला मेहनत करण्यासाठी प्रोत्साहन देत होत्या. मित्रांचा दुष्टपणा माझ्या समोर येत होता आणि ते नातेवाईक ज्यांच्या दारावर मी पुस्तकांचा गठ्ठा घेऊन गेलो होतो, जेणेकरून माझ्या त्या परिस्थितीत ते मला मदत करतील, परंतु त्यांनी देखील माझी काहीच मदत केली नाही. जेव्हा कधी अभ्यासामध्ये मला झोप यायची तेव्हा या गोष्टींना आठवून मी अगदी बेचैन व्हायचो की कशा प्रकारे नातेवाईकांनी या कठीण प्रसंगात मला एकट्याला सोडलं. सगळ्या मित्रांनी देखील माझी साथ सोडली. अजिंक्य, ज्याला मी स्वतःचा लहान भाऊ समजत होतो, या कठीण प्रसंगात देखील त्याने मला आधार दिला नाही. या सगळ्या गोष्टींमुळे मी मेहनत करायला कधीच मागे पडलो नव्हतो आणि हीच गोष्ट मला मेहनत करण्यासाठी प्रोत्साहन देत होती. त्या पुजाऱ्यांचे मी मनापासून आभार मानत होतो. पुजारी देखील माझ्या यशासाठी प्रार्थना करत होते. माझी मेहनत फळाला आली. या वेळेला परीक्षेसोबत माझा इंटरव्ह्यू देखील क्लिअर झाला आणि मी यशस्वी झालो. मला आजपर्यंत आठवते की माझा रिझल्ट पाहून मला चक्कर आली होती आणि पुजाऱ्याने मला सांभाळलं होतं. मी CSS clear करून SPच्या पोस्टवर अधिकारी म्हणून निवडलं गेलो. पुजाऱ्याच्या मुलीसोबत माझं लग्न झालं आणि सर्वात पहिली केस जी माझ्यासमोर आली ती एका अशा बाईची केस होती जिने स्वतःच्या नवऱ्याला मारलं होतं. मी त्या बाईला पाहिलं तेव्हा ती माझी सावत्र आई होती. तिने माझ्या बापाचा खून केला होता. मला सांगितलं गेलं की या बाईचे अनोळखी पुरुषांसोबत अनैतिक संबंध होते. जेव्हा माझ्या बापाला या संबंधांबद्दल समजलं तेव्हा त्याने तिला अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु तिने स्वतःच्या नवऱ्यालाच स्वतःच्या मार्गातून बाहेर काढलं. मी माझ्या स्टाफमधल्या कोणत्याच माणसाला सांगितलं नव्हतं की ही बाई माझी सावत्र आई आहे आणि ज्या माणसाला हिने मारलं आहे तो माझा सख्खा बाप होता. त्या दिवशी मला बाबांच्या त्या अवस्थेवर खूप वाईट वाटलं होतं. मी खूप रडलो होतो. जर त्यावेळी बाबांनी मला समजून घेण्याचा प्रयत्न केला असता, काही दिवस अजून वाट पाहिली असती, तर मी ज्या कुटुंबासाठी मेहनत घेत होतो, ज्या कुटुंबातला एकही मुलगा दहावीपर्यंत देखील शिकला नव्हता, त्याच कुटुंबातला मुलगा आज एक ऑफिसर झाला होता. परंतु बाबांनी माझी साथ दिली नाही आणि इतर लोकांच्या बोलण्यात येऊन मला घरातून बाहेर हकलवून लावलं. या कथेमार्फत त्या वडिलांना धडा आहे ज्यांची मुलं काहीतरी करू इच्छितात. प्रयत्न करा स्वतःच्या मुलांना समजून घेण्याचा, त्यांचे मित्र व्हा, त्यांना तुमच्या मैत्रीची आणि तुमच्या साथीची खूप गरज आहे. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.